परमेश्वरावर भाव ठेवणाऱ्या लोकात तू आपल्या कार्याला प्रथम सुरुवात कर.
आहा गुरुदेव,
कुणाची ना तुम्ही अजून जिमनीतनं बी वर आला नाही सा? आणि असं उन्हातानातनं पायात नाही अंगात नाही असं चाललासा कुठं?
चाललोय असेच कुठेतरी,
अरे होय, पण कुठं?
वाट दिसेल तिकडं. धर्मनिष्ठांचे काटे बोचणार नाही तशा ठिकाणी.
निसट <laughs> तुम्हा बामणाची भाषाच लय बंगाळ.
आम्ही ब्राह्मण आहोत, पण ब्राह्मणांनीच जाती बाहेर टाकलंय आम्हाला.
तुम्हाला जाती बाहेर टाकलंय? अरे अरे अरे, असल्या गोजीरवाण्या पोरांची बी तिसनी दया आली नाही. माणसं नवत राकूस आहेत ती. तुम्ही माझ्या संग. माझी बी चार पोरं बाळ आहे ती, तशीच तुम्ही बी.
ज्ञानदेवा, पाहिलंच हे भाबडं अंतःकरण भूतदयेनं कसं तुडुंब भरलंय.
भूतदया, माणूस धर्म, भागवत धर्म तरी यापेक्षा काय वेगळा आहे? दादा, हा प्रेमळ जीव बघून आपण आपले ध्येय लवकर गाठू असं मला वाटू लागलं आहे.